आता कसं आहे, आमचं महत्वाचं सामान आत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, दिलेली आहेत. नाही नाही, ठीक आहे की मी यांच्या कामात काय अडथळा नाही, त्यांना त्यांची प्रोसिजर करू दे, त्याची जबाबदारी तुम्ही घ्या किंवा असं आबूबू कारभार होऊ नये की बाबा आम्ही हे करतोय.
पंढरपूर लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी प्रतिनिधी भक्ती उत्पन्न. आपण इथे मार्केट यार्डात आलेलो आहे. दुकानं हटवायचं काम चालू आहे.
दारू साहेब करा.
कशासाठी दुकानं हटवायचं?
काय त्यांना पेट्रोल पंप काढायचा म्हणले. 2004 पासून आम्ही येथे गाळा घेतलेला. काय नाही, यांनी फक्त नोटीस दिल्या त्या 2-3, त्याला आम्ही काय तर दुसरी पर्याय व्यवस्था करतो तोपर्यंत त्यांनी लगेच काढायला चालू केलं.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंढरपूर पुणे रोडवरील शॉपिंग सेंटरचे 7 गाळे पाडण्यात येणार आहेत. त्यामुळे गेल्या 20 वर्षांपासून या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या पंढरपुरातील व्यावसायिकांना आता दुसरीकडे गाळे शोधण्यासाठी धावाधाव करण्याची वेळ आली आहे. आज हे सर्व गाळे सील करण्यात आले असून सर्व गाळेधारकांना गाळ्यातील सामान खाली करण्यासाठी उद्याच्या एका दिवसाची मुदत दिली आहे, अशी माहिती येथील गाळाधारक तात्या यादव यांनी दिली आहे. गेल्या 20 वर्षापासून सुरू असलेल्या येथील काही गाळाधारकांवर आता आपला व्यवसाय अचानकपणे बंद करण्याची वेळ आली आहे. यामुळे गाळेधारकांमधून प्रचंड नाराजी व्यक्त होत असून आषाढी वारी तोंडावर आलेली असतानाच ऐन पावसाळ्यात आता पंढरपूर शहरात इतरत्र जागा शोधून त्यांना आपला व्यवसाय सुरू करावा लागणार आहे. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी पेट्रोल पंप सुरू करणार असल्याचे समजते, त्यामुळेच हे गाळे पाडण्याचे नियोजन आहे. येथील गाळेधारक अजबे यादव व एनापुरी यांना त्यामुळे आता हे गाळे सोडावे लागणार आहे.
उकंडे,